माननीय राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडील 4 नोव्हेंबर 2025 रोजीच्या आदेशान्वये कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. या कार्यक्रमानुसार निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आज आपणा सर्वांना बोलवलेलं आहे. आपल्या सर्वांचं स्वागत. या कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकामी एकूण 31 सदस्यांना इथून निवडून द्यायचं आहे. एकूण मतदान केंद्र 74 आहेत. त्याचबरोबर उमेदवारांसाठी खर्चाची मर्यादा ब वर्ग नगर परिषद असल्यामुळे थेट नगराध्यक्ष यांना 11,25,000 आहे आणि सदस्यांना 3,50,000 इतके आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृह, शनिवारपेठ, कराड इथे आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशाप्रमाणे नामनिर्देशन पत्र भरण्याचा कालावधी आहे तो 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025. 18 नोव्हेंबर 2025 रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी होईल. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 आणि मतमोजणी 3 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजलेपासून आहे. या निवडणुका निर्भय आणि पारदर्शी वातावरणात पार पाडणेकामी आम्ही भरारी पथकाची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर व्हिडिओ पाहणी पथक, व्हिडिओ सर्वेक्षण पथक आणि स्थिर सर्वेक्षण पथक यांचीही नेमणुका आम्ही केलेल्या आहेत. याचबरोबर विविध परवानग्या देणेकामी एक खिडकी कक्ष हा स्थापन करण्यात आलेला आहे. सर्व उमेदवारांना त्यांनी एक खिडकी कक्षामध्ये अर्ज करून त्यांना तात्काळ विविध परवाने हे देण्याची सोय इथं केलेली आहे. याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीच्या संदर्भात जे निर्देश दिलेले आहेत, त्या निर्देशाप्रमाणे कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकामी एकूण मतदारसंख्या 69,836 आहे. याची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. या अंतिम मतदार यादीमध्ये दुबार नाव असलेल्या मतदारांच्या समोर 2 स्टार हे आलेले आहेत आणि या 2 स्टार असलेल्या मतदारांच्या बाबतीत बीएलओच्या माध्यमातून आम्ही पुढच्या 8 दिवसामध्ये त्या मतदाराच्या प्रत्यक्ष घरी जाऊन त्याला दोन्हीपैकी कोणत्या ठिकाणी मतदान करायचं आहे हे त्याच्याकडून परिशिष्ट 1 मध्ये आम्ही भरून घेणार आहोत आणि त्याची नोंद ही अंतिम मतदार यादीत जे केंद्राध्यक्षांच्याकडे दिली जाईल त्याच्यामध्ये दुबार म्हणून नोंद केली जाईल. समजा एखाद्या मतदारांनी त्याचा रिस्पॉन्स हा कळवलेला नसेल तर आम्ही दोन्ही ठिकाणी त्याची दुबार नोंद म्हणून नोंद घेऊ. ज्या ठिकाणी तो मतदार हा मतदानासाठी जाईल त्यावेळेस परिशिष्ट 2 हे त्याच्याकडून शपथपत्रेवर भरून घेऊ. त्यांचे निवडणूक आयोगाने घालून दिलेले ओळखीचे 1 ते 12 पुरावे यापैकी एक पुरावा मूळ दाखवून केंद्राध्यक्ष हे त्यांना मतदान करून देतील आणि ते परिशिष्ट 2ची वेगळी नोंद हे केंद्राध्यक्ष निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात करतील. आवश्यक असलेलं मनुष्यबळ हेही पुरेसं आहे. माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की सदरची निवडणूक प्रक्रिया ही शांततेत, सुरळीत, पारदर्शक, निर्भय आणि मुक्त वातावरणात पार पाडणेकामी निवडणूक कार्यालय हे सज्ज आहे. धन्यवाद.